आयुष मान्यताप्राप्त स्वस्ती योग केंद्र, UAE General Authority of Sports, UAE Sports for All Federation व दुबई स्पोर्ट काउन्सिल यांच्या सहकार्याने 10 नोव्हेंबर 2024 रोजी दुबई येथे पहिली आंतरराष्ट्रीय योग व शाश्वतता परिषद आयोजित करण्यात आली आहे. स्वस्ती योग केंद्राचे संस्थापक डॉक्टर विकास चौथे यांनी सर्वांगीण आरोग्य व सांस्कृतिक देवाणघेवाण करण्यासाठी दुबई येथे आयोजित करण्यात येणाऱ्या योग व शाश्वतता परिषदेबाबत पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. ते म्हणाले, योगाच्या माध्यमातून सांस्कृतिक एकात्मता, परस्पर आदर व जागतिक सहकार्याला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने या परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. या परिषदेत शाश्वत जीवनमान व जागतिक कल्याणास चालना देण्यासाठीची योगाची भूमिका व महत्त्व अधोरेखित होईल व आरोग्य, व्यवसाय, नैतिकता व संस्कृती यामध्ये योगाचे एकत्रीकरण करण्यावर चर्चा करण्यासाठी तज्ज्ञ, अभ्यासक व इच्छुकांना एकत्र आणले जाईल. युनायटेड नेशनच्या शाश्वत विकास उद्दिष्टांना समर्थन देत सर्व वयोगटातील लोकांच्या आरोग्यावर व कल्याणावर योगाचा होणारा प्रभाव यावर ही परिषद लक्ष केंद्रित करेल.
नमस्ते, मी डॉक्टर विकास चोथे, स्वस्ती योगा सेंटर यांचा फाउंडर आहे. डॉक्टर श्वेतांबरी चोथे आणि ही आपली सगळी टीम जी आहे. तर आज आपण इथे दुबईमध्ये येत्या 10 नोव्हेंबरला होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग आणि सस्टेनेबिलिटी याची ज्यावरती जी कॉन्फरन्स होणार आहे त्याच्याबद्दल आपण त्याचे जे अजेंडा आहे ते डिस्कस करणार आहोत. ही कॉन्फरन्स महत्त्वाची का आहे? तर पूर्ण जगामध्ये योगचा प्रचार प्रसार होतोय आणि याचा प्रचार प्रसार होत असताना दुबई, UAE या सरकारने आपल्याला ही कॉन्फरन्स घेण्यामध्ये एक त्यांचा मोठा वाटा आहे. They are the co-organizers of this conference. ज्यावेळेस आपल्या सगळ्यांची प्रगती होत आहे, त्यावेळेस पर्यावरणाला धोका निर्माण होऊन क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग या सगळ्या गोष्टी होत आहेत. म्हणून योग आणि योगाचे जे काही प्रॅक्टिशनर्स आहेत ते या विषयामध्ये काय मार्गदर्शन करू शकतात त्याच्याबद्दल ते सांगणार आहेत. सो ही कॉन्फरन्स याच्यासाठी महत्वाची आहे, कारण साधारणपणे 200 पेक्षा जास्त देशातले लोक दुबईमध्ये आहेत. दुबई सरकार या लोकांना बोलवणार आहे या कॉन्फरन्ससाठी आणि भारतीय सभ्यता आणि अरब सभ्यता यांचा जो हजारो वर्षापासूनचा जो काही दुवा आहे, आपले जे काही एक्सचेंज, कल्चरल एक्सचेंज जे होत आहे, ते या कॉन्फरन्सच्या निमित्ताने परत पुढे जाणार आहे. या कॉन्फरन्समध्ये योग ही आपली परंपरा असून दुबईच्या लोकांसाठी त्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी याचा कसा महत्त्वाचा भाग योग प्ले करू शकतो, कसा रोल प्ले करू शकतो, याच्यावरती दुबई सरकारचं लक्ष आहे. दुबई सरकारला असंही वाटतं की ही योगमध्ये जे काही प्रगती होत चाललेली आहे, तर त्याच्यामध्ये दुबई आणि UAE government पण त्याच्यामध्ये सहभागी हो. योगावरती असणारे जे काही साहित्य आहे ते बऱ्याच वेळा इंग्लिश, मराठी अशा लँग्वेजेसमध्ये असतं, भाषांमध्ये आहे. तर आम्हाला सांगायला आनंद होतोय की यावेळी पहिल्यांदा आपण पंचतंत्र आणि योगसूत्र नावाचं हे जे पुस्तक आहे ते अरबी भाषेमध्ये, अरेबिकमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे आणि हे पुस्तक आपण दुबईमध्ये लॉन्च करणार आहोत तिथल्या लोकांसाठी. आज आपल्या जसा मराठीमध्ये जेव्हा एखादा विषय आपण ऐकतो, आपल्याला लवकर समजतो, कारण ती आपली मातृभाषा आहे. तसंच अरबिक लोकांना इंग्लिश आणि भारतीय भाषा नाही समजत, ते योगपासून वंचित राहतात. तर हे ज्ञान त्यांच्यापर्यंत कसं पोहोचवता येईल त्यासाठी आपला हा प्रयत्न. आणि आपल्या सगळ्यांना हे माहीत नसेल की आमचे जे काही चीफ गेस्ट आहेत, मिस नाऊफ मारवाई, त्या सौदी अरेबियातल्या पहिल्या महिला योग टीचर आहेत, ज्यांना भारत सरकारने पद्मश्री पुरस्कार दिलेला आहे. तर हे एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि आमच्या डिस्कशनमधून त्यांनी असं सांगितलं की हे पंचतंत्रातल्या गोष्टी ज्या आपण आपल्या शाळेमध्ये शिकलो नाहीत पाठ्यक्रमामध्ये, पण सौदी अरेबियामध्ये आजही कलीला दिमना नावाच्या गोष्टी हे तिथली मुलं शिकतात आणि त्यांना हे माहीत नाही की हे कलीला दिमनामधल्या गोष्टी हे आपल्या भारताच्या पंचतंत्राचं भाषांतर आहे. आणि आपल्या भारतीयांनाही माहीत नाही की 8व्या शतकामध्ये पंचतंत्रातल्या गोष्टी 6व्या शतकामध्ये फारसीमध्ये आणि 8व्या शतकामध्ये अरबीमध्ये भाषांतरित होऊन आजही त्या त्यांच्या संस्कृतीमध्ये आहेत. म्हणजे योग आणि योगचं जे शास्त्र आहे ते ऑलरेडी जगातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये भारतवासी आणि हजारो वर्षांमध्ये हे पोचलेलं आहे. फक्त आता ह्याची काळाची गरज आहे की आपण त्याला नवीन स्वरूपामध्ये कसं आणू आणि ह्याची जागरूकता भारतामध्ये पण की अरब देशांमध्ये ह्या गोष्टी आहेत आणि अरब देशामध्ये की याचं भारताशी असलेलं नातं हे या कॉन्फरन्स थ्रू आपण जास्तीत जास्त प्रगाढ करणार आहोत.
तुम्ही कोऑर्डिनेट करताय स्वस्तीकडनं आणि कसं वाटतंय आणि कोण कोण इथून पार्टिसिपेट करताय लोक आहेत?
नक्कीच नक्कीच. सो इथे या कॉन्फरन्समध्ये जसं मी सांगितलं की Europe, North America, South America, Australia वेगवेगळ्या देशातून लोक येणार आहेत, पार्टिसिपेट करणार आहेत. त्यातले प्रमुख म्हणजे भारतातून आमच्या इथे वैष्णवी जी आहेत, जे स्वतः पायलट आहेत, पण ते एक योगा इन्स्ट्रक्टर पण आहेत. असे आमचे हे जे काही स्टुडंट आहेत त्यांना नाव जरी आम्ही स्टुडंट म्हटलं असलो तरी ते वेगवेगळ्या क्षेत्रातले तज्ज्ञ आणि प्रोफेशनल्स आहेत. We have Sonali ji, who is a fashion designer. त्या एका फॅशन स्कूलमध्ये प्रोफेसर आहेत. तर त्या सस्टेनेबल फॅशन, पर्यावरणपूरक फॅशन कशा प्रकारे आपण करता येईल या विषयावर बोलणार आहेत.
मनीषा जी आहेत ते लहान मुलांना वेगवेगळ्या गेम्सच्या स्वरूपामध्ये योगाला कशा प्रकारे प्रमोट करता येऊ शकतं, एंटरटेनिंग करता येईल आणि त्याच्यातून ज्ञान मिळेल, याच्यावरती त्यांचं काम आहे. We have Jaspreetji, please show. आज आपण बघतो की कधी कधी कॅनडा वगैरे वेगवेगळ्या देशांमधून आपलेच भारतीय भारताचे झेंडा जाळतात. तर लहानपणापासून आपल्याला आपण बघितलं की पंजाबी लोक म्हणजे भारताचा त्यांचा किती अभिमान आणि whether they are armed forces, सगळीकडे ते पुढे आहेत. पण कुठेतरी हे अशा गोष्टी आपण आजकालच्या काळामध्ये बघतो आणि आपल्याला वाटतं हे असं कसं घडतंय. तर याच्यासाठी काम करण्यासाठी, आपली मुळं अजून घट्ट करण्यासाठी आपण बालगीता हे नावाचं हे जे पुस्तक आहे हे जगप्रीतजींनी पंजाबी भाषेमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे. आणि तुम्हाला याचा आनंद होईल की 14 नोव्हेंबरला, 15 नोव्हेंबरला गुरु नानक देवजींची जयंती आहे. तर त्या निमित्ताने दुबईमध्ये जे आपली सर्वात मोठी जी गुरुद्वारा आहे, तर तिथले लोक या कार्यक्रमाला आपल्याला पंजाबीमधली जी बालगीता आहे त्या पुस्तकाच्या उद्घाटनासाठी येणार आहे. तर त्यामुळे ही फक्त एक कॉन्फरन्स नसून तर पूर्ण जगातून वेगवेगळ्या संस्कृतीतून येणारी लोक आपलं योगदान देणार आहेत आणि वसुधैव कुटुंबकम ही भारताची जी परंपरा आहे ती आपण दुबईमध्ये अशा प्रकारे पुढे घेऊन जाणार आहोत. सुरुवातीला 10 नोव्हेंबरला जी कॉन्फरन्स आहे, अर्धा तास सकाळी 8 वाजता आपला कॉमन योगा प्रोटोकॉल जो आपण इंटरनॅशनल योगा डेला करतो तो असणार आहे. त्याच्यानंतर 9 वाजता कॉन्फरन्स सुरू होणार आहे. UAE Sports for All Federation ji UAE गव्हर्नमेंटची संस्था आहे, UAE General Authority of Sports ही त्यांची स्पोर्ट्स मिनिस्ट्री सारखी आहे ती, आणि दुबई स्पोर्ट्स काउन्सिल या संस्थांचे जे काही चेअरमॅन आणि प्रेसिडेंट्स आहेत हे गेस्ट म्हणून येणार आहेत and the conference will begin over there.
Hello, Namaste. My name is Dr. Shwetambari Tote, co-founder of Swasti Yoga Center. On 10th of November, we are going to do a conference on yoga and sustainability at Dubai. And the motto behind it, actually, the union of two principles of human well-being, yoga and sustainability. So yoga, everybody knows we are uniting with the universe. And when we are talking about the sustainability, is actually growing with the universe. By these two pillars, we are going to become and we are going to preserve the universe. And the message in this conference in general about how we can live along with the universe without damaging our Mother Earth and environment. And for that, Dr. Vikas will tell you about the further.
What is the